रस्ते म्हणजे कोणत्याही गाव शहराचं आयुष्य. पण जर हेच रस्ते खड्ड्यांनी भरलेले असले तर सामान्य जनतेचं काय? हा रस्ता कविठा मेन अचलपूरला, अचलपूर चांदूर बाजारला टच होणारा 1.5 ते 2 किलोमीटरचा हा रस्ता आहे. PWD अधिकाऱ्यांशी बोललो असता त्यांनी सांगितलं, हा रस्ता बनवणारा ठेकेदार शाहबाज खान स्थानिक वरुडचा रहिवासी असून टाळाटाळ करत आहे. कनिष्ठ अभियंता नांदगावकर यांनी आश्वासन दिलं की सदर ठेकेदारावर पत्रव्यवहार करून काम काढून घेण्याची कारवाई करतो, असं त्यांनी सांगितलं. कविठा निवासी संगम कविटकर यांनी वारंवार तक्रारसुद्धा केली. मागील काही वर्षापासून हा रस्ता बिनकामाचा त्रासदायक आहे. मोठे खड्डे, पाण्यानं भरलेला रस्ता, जिथे नागरिक रोज त्रास सहन करत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग परतवाडा व जिल्हा परिषद अमरावती यांनी लवकरात लवकर दखल घ्यावी, अशी त्यांची मागणी होती.